पुंडलिक महाराज देहुकरांच्या महोत्सवात belgaum ला नेलं. केवढा समाज, 30-35 हजार लोक. आणि त्याच्यात मी ज्वलंत हिंदुत्वाची तोफ डागली, तुकोबारायांच्या abhanga च्या भूमिका मांडल्या. जेवढे टाळकरी रेलचेल असतील तेवढा कीर्तनकाराला आनंद मिळतो. बैठकी भजनात टाळ असा असतो आणि कीर्तनात असा घोळायचा असतो. मी रायबागला बोललो घोळ घोळा, आणि काही मंडपात घाळा घाळा वाजती.
घोळ घोळा वाजती <laughs> गळा गळा.
मी शास्त्रही मांडतोय आणि कंटाळवाणे चेहरे झाले की तुमच्यावरती कीटकनाशकांची फवारणी करतो.
फवारणी फवारणी.
शेतकऱ्याचं उत्तरदायित्व आहे की रोप सुकायला लागले,
कीटकनाशक.
ही माझं पीक आहे सगळं. यांना सेण टाकून पाहिल्यावर टवटवी येत नाही, यांना कृत्रिम रासायनिक फवारा लागतो.
शे.
म्हणजे ही शेती जरा परवडते, नाही तर कुपाटच शेती खाते, कुंपणच खातं.